ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाने यंदाच्या आर्थिक वर्षात पहिल्याच महिन्यामध्ये पासष्ट कोटी पन्नास लाख रुपयांची कर वसुली केली आहे ही वसुली करत असताना ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाने दर दिवशी सरासरी दोन कोटींची वसुली केली आहे ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यंदा आठशे एकोणीस कोटी एकाहत्तर लाखांचे उद्दिष्ट देण्यात आलं आहे मागील आर्थिक वर्षात या विभागाला सातशे पन्नास कोटींचं सा उद्दिष्ट दिलं होतं मात्र या विभागाने सातशे तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची वसुली केली होती तेव्हा महापालिकेच्या एकूण नऊ प्रभाग समित्यांमध्ये माझीवाडा मानपडा प्रभाग समितीमध्ये सर्वाधिक दोनशे वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची वसुली झाली तर कळव्यात सर्वात कमी चोवीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला होता मागील आर्थिक सातशे तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपये ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जमा झाले होते तेवीस या वर्षासाठी कोटी रुपयांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते तेव्हा सातशे अकरा कोटी रुपये वसूल करण्यात महापालिका मानमत्ता कर विभागाला यश आले होते मात्र गतवर्षी महानगरपालिकेच्या कर विभागाला चौऱ्याण्णव टक्के कर वसूल करण्यात यश आलं आहे जे आधीच्या वर्षीच्या तुलनेत सहा टक्के कमी होते यंदाच्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच महानगरपालिकेच्या मार्फत मालमत्ता कर वसुलीच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले त्याची प्रचिती म्हणजे एक एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीत नऊ प्रभाग समिती स्तरावरती एकूण पासष्ट कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल झाला आहे यामध्ये सर्वाधिक चोवीस कोटी नऊ लाख रुपये मानपड़ा माजीवाडा तर सर्वात कमी एक कोटी पंधरा लाख रुपये वागळ इस्ट्रेट प्रभाग समिती अंतर्गत वसूल झाले आहेत एक ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये नऊ प्रभाग समिती स्तरावरती एकूण पासष्ट कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल झाला आहे